हॅलो.
हॅलो.
हां ताई कट झाला का?
हा, इकडे रेंजचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे. श्री स्वामी समर्थ ताई.
अच्छा, अच्छा, अच्छा. श्री स्वामी समर्थ.
<laughs> किती दिवस झालं गुरुपौर्णिमेपासून चाललंय पण योग आला नाही अनुभव शेअर करायचं.
बोला ताई. बघा ना. <chuckles> हां, हां.
अं, गुरुपौर्णिमेच्या आदल्या आता अनुभवच सांगते.
हं. हां, हां, हां. अ, नाव सांगायचंय?
गुरुपौर्णिमेच्या आदल्या माझं हो कराडमध्ये, कराडमधून मी अ, प्रियंका पाटील.
हं. प्रियांका ताई.
हा, उल्का पाटील आणि प्रियंका पाटील माहेरी सासरी दोन नाव आहेत.
हां, हां, हां. <chuckles> <laughs> हां.
मी गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी अक्कलकोटला गेले.
अरे वाह! हां, हां, हां.
म्हणजे मी एक अनुभव शेअर केलेला मिस्टरांचं ऑपरेशन नको व्हायला म्हणून अं, मुतखड्याचं केलेला बघा गेल्या वेळेसचा.
अच्छा. हं, हं. हो, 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 हो. आहे.
हम्म. मग मी नवस बोललेले की मी पाच दिवस तिथं पारायण करेन पण ऑपरेशन नका करू म्हणून स्वामींना.
हां. हां. आई गं! हां, हां.
मग त्याने लॅप्रोस्कोपीद्वारे तो ओपन केलेलं ना खडा.
अरे बापरे! हां, हां, हां.
हा, लॅप्रोस्कोपीने ओढून काढला पण एकही टाका, मी म्हटलं टाका बिका काय नको मला. तर ते ओढून काढलेलं गेल्या अनुभवात सांगितलेलं मी.
बरोबर, बरं. हां, हां.
मग ते नवस फेडायला म्हणून गेले.
हां.
त्याच्या अगोदर मला जरा सर्पदर्शन दोन वेळा दिलं, गुरुवारी दिलं मला. मग माझ्या पटकन डोक्यात आलं की माझं आता हे दोन वर्ष होतील पूर्ण आणि मी ते पूर्ण केलं नाही.
बापरे! हां.
म्हटलं मग मला हे काय भीती दाखवू नका तुम्ही, माझ्या अ, बंगल्याच्या आवारातच दर्शन दिलेलं उठल्या उठल्या सकाळी मला बरोबर गुरुवारी.
हो. <chuckles> हं. अरे बापरे!
मग मला त्यावेळेसच पटकन क्लिक झालं की माझं अजून नवस पूर्ण झालं नाही, त्यामुळे हे असेल.
हां.
आणि मग मला परत आठवडाभर दिसलंच नाही ते.
अच्छा. हां, हां.
हा, म्हणजे परत आलंच नाही. दोन वेळा मला त्याच्या अगोदर एकदा दिसलं त्यावेळेस काही डोक्यात आलं नाही. आणि नंतर जेव्हा पटकन डोक्यात आलं की माझं नवस पूर्ण राहिले त्यामुळे स्वामींनी दर्शन दिले.
हां, हां.
कारण मी त्या गोष्टीला खूप भीते सर्पाला, सगळ्यात भीती त्याची मला वाटते.
हां, हां. हो ना. <chuckles> हो, खरं आहे.
मग त्यामुळे म्हटलं मला जरा दाखवलं असेल की तू विसरलीस कर पूर्ण म्हणून.
बरोबर, बरोबर.
आणि परत माझ्यावर पण अशी वेळ आली की दवाखान्यात जायला लागलं, वीस एक हजारांमध्ये नुसतं एक सोनोग्राफी करायचं माझे वीस हजार गेले, स्कॅन पण करायला लागलं.
हं. अरे बापरे! हां, हां.
माझे मिस्टर म्हटले जा तू हे नवस पूर्ण करून ये. मग मी गेले आदले गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी अचानकच मी गेले.
हां, हां, हां.
तर माझ्या लक्षात नव्हतं गुरुपौर्णिमा आहे काय, गडबडीत मी टेन्शन मध्येच होते माझ्या.
हं. हां, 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 हां.
तर म्हटलं मी आता थांबणार नाही, आज रिपोर्ट नॉर्मल आले माझे, तर मी निघाले अक्कलकोटला. तर मिस्टर पण म्हटले जा मग, आणि बरोबर माझे सगळे रिपोर्ट नॉर्मल आले स्वामी कृपेने.
हां. ओह!
हो, पूर्ण म्हणजे माझ्या लिव्हरचा जरा प्रॉब्लेम दाखवलेला.
हं, हं. हां, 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 हां.
स्वामींना म्हटलं तो सॉल्व करा, मला काही ऑपरेशन नको, किंवा एखादा काय दुसरं असेल ते पण नको आहे मला.
बरोबर, बरोबर.
मग स्वामींनी पूर्ण नीलच माझे रिपोर्ट दाखवले. डॉक्टर म्हटले त्याचं औषध सुद्धा घ्यावं लागणार नाही तुम्हाला.
अरे वाह!
त्यापर्यंत हो आम्ही डॉक्टरांचे दोन ओपनिंग घेतले दुसऱ्या डॉक्टरांचे. म्हटले काय नाही तुम्ही बिनधास्त राहा, त्याचा काय एवढा प्रॉब्लेम येत नाही शरीराला.
हां. हो, बघा.
मग अ, मग मी लगेच तयार झाले आणि माझ्या लक्षात नाही. मिस्टर म्हटले अगं गुरुपौर्णिमा आहे उद्या आणि तू तिथं गेलीस तर गर्दी असणार, तुला रूम भेटणार नाही.
हां, हां. हां, हां, हां.
मग म्हणजे गुरुपौर्णिमेच्या आधी दोन दिवस. तर मग मी गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी जाणार होते.
हां, हां, हां.
तर मी म्हटलं काय नाही मला रूम भेटली ना, मी तिथं म्हटलं भवन आहे ना माझी भक्त निवास, त्याच्या पायरीवर झोपेन.
हं.
पण आता मी जाणार कारण सगळ्यातून आपल्याला सोडवलंय स्वामींनी.
अय्या! बरोबर, बरोबर.
मी आता थांबणार नाही घरी. तर माझे मिस्टर म्हणले बरं तुझी इच्छा, कारण अक्कलकोटमध्ये माझे सगळे ओळखीचे आहेत ना, ते पादुका घेऊन येतात ना काका अन्नछत्र मधले.
बरोबर, बरं. हां, हां. हो, हो, हो.
मग तो सगळा परिवार माझ्या ओळखीचा. म्हटलं माझी कोण पण तिथं सोय करतील आणि स्वामी तर करतातच हे माहितच होतं.
बरोबर, बरोबर. हां.
आणि मी तयार झाले. आता मग म्हटलं एकटी जाणार म्हणून जरा मग एका ताईंना विचारलं, त्या पण स्वामी भक्त आहेत ताई. मग ते भेटायचं त्यांना म्हटलं याल का, तर म्हटलं चला लगेच.
हां, हां, हां.
म्हटलं स्वामींना म्हटलं माझ्यावर एक कोणतरी ताई पाठवा, म्हणजे आम्ही दोघी राहू शकतोय, सगळं करू शकतोय.
हां, हं. बरोबर, बरोबर.
लगेच त्या ताई एका फोन मध्ये पण तयार झाल्या. म्हटलं चला मी येते तुमच्या बरोबर. आणि त्या माझ्यावर आल्या आणि त्यांचं फायनल झालं की काका आहेत त्यांना मी फक्त म्हणजे बसचं नियोजन विचारायला.
हं. हं.
तर म्हटले अहो माझी मिसेस आणि मी निघालोय, आम्ही ती रूम घेतो आणि तुम्हाला देतो.
हं.
म्हणजे स्वामींनी ते पण सॉल्व्ह केलं कुठे थांबायचं ते.
बघा. हां.
एवढ्या स्वामी कृपानं. मग तिथं गेलो आम्ही, थांबलो पहिल्या दिवशी.
किती छान.
मग अं, पहिल्या दिवशी स्वामी चरित्र वाचलं आणि गुरुपौर्णिमा होते.
हं. हां.
त्या दिवशी गुरुपौर्णिमे दिवशी स्वामींची पालखी निघते. सकाळी आम्ही गुरुचरित्र साडेसात वाजता बसलो, वाचन झालं अन्नछत्रमध्ये.
हां.
आणि परत स्वामींच हो स्वामींच्या पादुका निघतात ना त्यावेळेस ते काका आता आमच्या घरी माझ्या घरी पादुका येतात स्वामींच्या अन्नछत्रमधल्या.
अरे वाह! हां, हां. हां, हां, हां.
मग ते काका एवढे म्हणजे ते आता गुरुबंधच झालेत माझे. मग त्यांच्याजवळ मी उभा राहिलेले, तर त्यांनी त्या ह्याच्यात म्हणजे पालखीत पादुका ठेवायला काढला आणि बरोबर त्याच्या पादुकांच्या वरची सुपारी माझ्या पायात पडली.
अरे वाह! हां. अरे बापरे!
आणि ते मग सेवेकरी होते ते उचलायला लागले काकांच्या शेजारचे, म्हणजे स्वामींच्या शेजारचे.
हां, हां, हां.
तर काका म्हटले तो त्यांना प्रसाद दिलाय, आपल्याला नाही, त्यांच्या पायात पडले म्हटल्यावर त्यांना दिले. मग ते घेतलं.
हो, हो.
मग त्या पा आम्ही परत पालखी बरोबरच निघालो. तर ते आपण ओवाळणीला एक रुपया किंवा दहा रुपये वीस रुपये असे टाकतो ना पालखीत.
हां, हां, हां.
एवढी गर्दी होती ना गुरुपौर्णिमेला भरपूर.
हो, हो, हो.
पण आम्ही बरोबर पालखी बरोबर, तर त्या माझ्यावरच्या ताईंना एक रुपया सापडला.
हो. अय्या!
मग त्यांनी त्या घेतला त्यांनी म्हटलं मला एक रुपया सापडला, दुसऱ्या ताईंना वीस रुपये सापडले, म्हणून मी पण खाली लक्ष दिलं.
हां.
नंतर चार पाच पावले गेले तर मला एक रुपया सापडला.
हां, हां. हां. <chuckles>
मग मी काय घेतलं, म्हटलं हा स्वामींचे आहेत, आपले नाहीत ना आपले, म्हणून मी ठेवायला गेले.
प्रसाद आहे. हां, हां.
तर ते सेवेकरी म्हणले, अहो ताई प्रसाद दिलाय आणि तुम्ही परत का द्यायला लागलाय स्वामींना, ते घरी घेऊन जावा तुमच्या.
बरोबर, बरोबर.
मग हा पहिल्या दिवशी असे पाच अनुभव स्वामींनी.
हां, हां.
दुसऱ्या दिवशी गेलो तर स्वामींनी वडाचं पान दिलेलं.
हं. अय्या!
हो, एक पान पडलेलं. आम्ही वाचन करत होतो, माझं वाचन झालं आणि परत मग आम्ही जपमाळ करायचो दोघी वाचन झाल्यानंतर.
हां, हां. हां.
आणि बरोबर समोर बघते तर वडाचं पान दिसलेलं. मग आम्ही जपमाळ करत होतो त्यामुळे उठू पण शकत नव्हतं ना, जप चालू असल्यामुळे.
अरे वाह! हां, हां, हां.
तर म्हटलं स्वामी तो प्रसाद आहे तो मला द्या. आणि आम्हाला काम काहीच माहित नाही केंजळे दादांचा तो अनुभव शेअर झालाय वडाच्या पान.
हं, हं. अच्छा, तो माहीत नव्हता तोपर्यंत?
नाही नाही, आम्हाला काही माहितीच नाही. आणि एकच पान पडलेलं. तर म्हटलं स्वामी तो प्रसादच तुम्ही दिलाय मग मला ठेवा.
हां.
परत लक्षात आलं, म्हटलं माझ्यावर त्या ताई आल्या त्या नाराज होणार की ताईंनाच दिलं मला नाही.
हां. हो, हो, हो.
लगेच ताई दुसरं पान पडलं तो जप करेपर्यंत बघा आम्हा दोघींना.
हो.
मग दोघींना दोन मिळालं. परत मग आलं तर त्या ताई आम्ही परत दर्शनाला, म्हणजे अगोदर येताना दर्शन घ्यायचं आणि वाचनाला बसायचं, वाचन झालं की परत एकदा दर्शन घ्यायचं, असं आम्ही करायचो स्वामींचं.
हां. हं. हां. हां, हां.
मग परत त्या ताई म्हटल्या आपल्याबरोबर दुसऱ्या त्या तासगावच्या अर्चना ताई, त्यांना वाईट वाटेल की, त्या म्हटल्या.
हो, हो, हो.
मग लगेच त्यांना पण एक तर एवढ्या कोपऱ्यात ते तिसरं पान पडलेलं ना, तिथं म्हणजे काही वटवृक्षाचं म्हणजे तिथं पान जाणं शक्यच नव्हतं.
<chuckles> हां.
असं एका कोपऱ्यात एकदम पडलेलं.
ओह! अरे बापरे!
मग ते हो, तो एक मोठा एवढा अनुभव ना, म्हटलं तिघींना तीन पानं भेटली ताई.
<chuckles> आई गं! बघा किती बघा.
मागितलं की स्वामी हो स्वामी हो.
<chuckles>
दुसऱ्या दिवशी तीन बेलाची पानं मंदिरात होती स्वामींच्या शेजारी.
हां, हां.
मग म्हटलं हे मला एक प्रसादच असेल. ती तीन बेलाची पानं तिसऱ्या दिवशी झाली ताई.
हां, हां.
परत चौथ्या दिवशी गुलाबाचं फुल, म्हणजे आपण दर्शनाला जातो मंदिरातच वटवृक्षाच्या, गुलाबाचं फुल स्वामींना आवडतं, ते एक प्रसाद म्हणून भेटला.
ओह! हं. हां. हां. हो.
मग झालं चार, चौथ्या दिवशी ते झालं.
<chuckles> किती सुंदर.
हो, आणि पाचव्या दिवशी मग मला वाईट वाटायला लागलं, आता आपलं पूजन म्हणजे सगळं झालं, वाचन बिचन.
हां, हां.
म्हटलं स्वामी आता मी घरी जाणार आहे, मला तुमचं दर्शन पाहिजे, तुमचं सदेह दर्शन व्हावं ही माझी इच्छा.
हां. हां, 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 हां.
ताई ना आम्ही वाचन करायला बसलेलो होतो, ध्यान मंदिर आहे ना स्वामींच्या पुढे वटवृक्षाच्या समोर, तिथं आम्ही एका कोपऱ्यात बसलेलो, कारण इकडच्या बाजूला साफसफाई सकाळची असायची.
हो, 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 हो.
मग आम्हाला उठवायचे, मग आम्हाला अगोदरच सांगितलं तुम्ही किती दिवस राहणार आहे, त्या बाजूला बसून करत चला, तिकडं कोण उठवत नाही.
हां. हं, हं. हां, हां.
आम्ही तिथं बसलेलो.
हां.
मग तिथून मग मी म्हटलं स्वामी मला आज दर्शन झालं. अचानक वट वटवृक्षात माझं लक्ष गेलं, तर तिथं किरण पडलेली, सूर्याची किरण.
हं, हं. हां, हां, हां.
त्यांचे ते खोड आहे ना, म्हणजे आपण म्हणतो ना खोडाला, तिथं वट, मग तिथं सूर्यकिरण पडलेलं.
हो, हो. हं.
एक पूर्ण चेहरा एक दिसत होता स्वामींचा, दुसरा अर्धा दिसत होता आणि तिसरा नाही काढला, कारण आम्ही ह्याला गेलेलो ना वाचनाला, त्यामुळे नाही काढला.
हां. मग फोटो नाही काढला? हां. बरोबर.
म्हणजे ते स्वामींनी स्वामींची इच्छा असेल असं काहीतरी असेल, मला ते म्हणजे हे दिलं नाही, ज्ञान दिलं नाही की तू फोटो काढ असं.
हां, हां, हां. बरोबर. हं. हां, हां.
मग त्यांनी एवढे छान अनुभव दिले ताई.
हं.
येताना प्रस हो आणि सगळी आरती भेटायची माहेरी येताना, म्हणजे इतकं भावुक झालेलं.
किती छान, किती छान. हं, हं.
सगळे तिथली म्हणायचे आता ताई तुम्ही निघाला मग सासरी निघालाय, म्हटलं आता गेलं तर पाहिजे.
आई गं! हं. हो.
दोन्ही प्रपंच पण आहे आणि सगळंच अध्यात्म दोन्ही पण आपल्याला करायचंय.
<chuckles> खरं आहे. बरोबर, बरोबर.
हा अनुभव शेअर करायचा होता आणि बरोबर आम्ही पानाचा व्हिडिओ काढून फोटो व्हिडिओ ठेवला.
हं.
मग सगळ्यांचे मेसेज यायला लागले की राजेंद्र दादांनी आदल्या गुरुपौर्णिमे दिवशीच अनुभव शेअर केलेला, तुम्ही खूप भाग्यवान.
हं. <chuckles> हां. हो, बरोबर. बघा ना.
म्हटलं ती स्वामी इच्छा आहे म्हटलं, आमचं काय, आम्ही काय करतोय म्हटलं.
<chuckles> खरं आहे, खरं आहे. मला पाठवा तो व्हिडिओ हां ताई.
हा नक्की पाठवतो. पण नाही तुम्ही बघितलंय काय बहुतेक तो.
नाही बघितलं जरी असेल तर आपल्याला व्हिडिओमध्ये टाकायला.
परत हो हो नक्की नक्की टाकेन ताई.
हां, हां, हां.
हा अजून एक अनुभव शेअर करायचा होता ताई, मोठा होणार नाही ना?
अ, अ, करा ना ताई सांगा.
हा, माझ्या मुलाचा अनुभव आहे.
हां.
तो अ, अकरावीला सायन्सला होता.
हं, हं, हं.
अकॅडमीलाच आम्ही त्याला घातलेलं, पण तो अभ्यास करायचा नाही.
हां, हां.
मग मी स्वामींना म्हटलं असं का, म्हणजे निदान मी शिकले नाही म्हणून मी धडपड करते माझी मुलं शिकावीत.
हां. हो, हो, हो.
माझं लहानपणी लवकर लग्न झालं, मग म्हटलं माझी मुलं तर शिकली पाहिजेत.
हां, हां.
मग मुलगी माझी शिकली, ती फोर्टेक केलं आणि I T engineer, परत तिनं मास्टर I टीत केलं मुलगीने.
अरे वाह! हां.
मग म्हटलं मुलगा पण शिकला पाहिजे माझा, म्हणून मी अकरावीत मग मला जरा टेन्शन भरपूर यायचं, मग स्वामींना मी सांगायचे.
बरोबर. हां.
तरी पण तो अकरा बारावी बारावी पर्यंत अभ्यासच करत नव्हता. बारावीचे चार महिने राहिले तरी हा अभ्यास करत नव्हता.
हां, हां, हां.
असं टाइमपास करायचा, असं म्हणजे छान होता, असं काय मला म्हणजे कुठले संस्कार वाईट नाहीत असं काही नाही, फक्त अभ्यास करायचा नाही एवढाच प्रॉब्लेम त्याचा होता.
हं, हं, हं. हां. हां, हां, हां.
परत एक दिवस रडले, म्हटलं तो अभ्यास करत नाही असं नाही. आणि स्वामींना पण म्हटलं मला माहित नाही हा शिकला पाहिजे.
हं. हां.
ताई तो ज्या दिवशी मी रडली ना तिथून पुढे रात्रभर अभ्यास करायला लागला, दिवसभर अभ्यास करायला लागला, त्याला काय वाटलं काय माहित.
अरे वाह! <chuckles> किती छान.
हो. आणि हो आणि परत तो म्हणजे व्यवस्थित दोन तीन महिने त्याने एवढा अभ्यास केला ना छान बास. आणि परत त्याचं प्रॅक्टिस आलं, प्रॅक्टिस प्रॅक्टिकल आलं सायन्सचं.
अरे वाह! हं. हां, हां.
मग बोर्डचं प्रॅक्टिकल असल्यामुळे आमच्या कराडवरून त्यांचे ब्रांच सातारला आहे अकॅडमीचे, मग तिकडे जावं लागायचं.
हं. हां, हां.
मग हा सकाळचा प्रॅक्टिकलला पहिल्या दिवशीच निघालेला.
हं, हं.
तर अ, त्या दिवशी तो आमच्या इथून म्हणजे कॉलनीतून बाहेरच्या बाजूला हायवे तिथं थांबलेला तो. तर एक गाडीवरून म्हणजे गाडी निघालेली आणि त्यांनी लावलेलं अशक्य म्हणजे आपलं तारक मंत्र लावलेलं, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
हां, हां, हां. हं. हो, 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 हो.
आणि बरोबर त्याच्या जवळ आल्यावर तेच लागलं, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
हं.
मग ह्याला वाटलं ते काका असेच आपले लावून निघाले असतील, सकाळची वेळ आहे सहाची म्हटल्यावर, असं त्याला वाटलं.
हां, हां. हां, हां. हां.
आणि हा गेला सातारला आणि प्रॅक्टिकलला गेल्यावर बरोबर हे जे ते रिसीट असतंय ना, तेच मॅडमच्याकडून गहाळ झालं.
हं. हां, हां.
मग ह्याला प्रॅक्टिकलला बसताच येईना.
अरे! हां.
मग ह्याला एवढं वाईट वाटलं, मग हा चिडलेला, म्हटला मला काही माहित नाही, मला तर प्रॅक्टिकल करायचे.
हं.
माझे पप्पा त्यावेळेस मूळव्याधाचं ऑपरेशन झालेलं, माझे पप्पा आजारी आहेत, मग माझ्या मम्मीला खूप टेन्शन येईल मी जर आज नाही.
हां.
ते म्हटले उद्या घेतो आम्ही तुझं.
हां, हां.
तर हा म्हटला नाही मला आजच पाहिजे, दुपारच्या बॅचला द्या, सकाळी नसेल तर दुपारी द्या मला, पण पण काय पण करून द्या.
हां, हां, हां.
मग तेच तो पण असं स्वामींचं नाव घेतच होता की आपण स्वामी माझं हो दे हो दे प्रॅक्टिकल आज म्हणून.
हो. हां, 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 हां.
आणि परत त्याच्या टीचरांचा घरी फोन आला की सोहम कुठे आहे, तर म्हटलं तो प्रॅक्टिकलला गेलाय. मला वाटलं एखाद्या वेळेस अकॅडमीतून येतो कधी कधी फोन, तर म्हटलं तो गेलाय, म्हटलं तो सातारला गेला प्रॅक्टिकल.
हो, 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 हो.
मग त्या काय टीचर बोलल्या नाही.
हं.
परत त्यांनी मग सगळं परत त्यांचे चेक केले, म्हणजे सगळ्यांचे रिसिप्ट चेक केले, तर त्यांच्या दुसऱ्या बॅगमध्ये त्याचं सापडलं.
हां.
दुपारी दोनला सापडलं आणि तीनला तर प्रॅक्टिकल चालू होणार होतं.
अरे वाह! बघा किती छान.
हो. आणि हा परत मला ह्याच्यातलं काहीच माहित नाही. हा घरी आला रा- संध्याकाळी सात वाजता आणि आल्यानंतर मम्मी तुला एक सांगू, म्हटलं सांग काय झालं.
हां. हां.
म्हणतो मला आज स्वामींनी अनुभव दिला. म्हटलं तुला, मी असं विचार करत होते हे अजून लहान आहे, ह्याला अनुभव म्हणजे काय कळाला असेल असं मी विचार.
<chuckles> हां.
तर मी म्हटलं ह्याचं ऐकावं. तर म्हटलं अगं आज असं सकाळी जाताना ते लागलेलं अशक्य शक्य आणि माझं रिसीट हरवलेलं, मॅडमना किती वेळ सापडत नव्हतं आणि मी स्वामींचं नाव घेत होतो मग सापडलं.
हां. हां.
हा मला अनुभव.
अरे वाह!
आणि त्यापासून भरपूर एवढे त्याला पण अनुभव यायला लागलेत.
<chuckles> बघा किती छान.
आणि हो, आणि माझी पण इच्छा होती की माझ्या मुलाचा म्हणजे शाळे कॉलेजमध्ये नंबर यावा, तर ताई त्याला सीईटीला शहाऐंशी टक्के पडले. आणि ते हो पाच मुलात तो आलेला.
वाह! वाह, वाह!
सरांनी सर म्हटले बघ मम्मी एवढी टेन्शन घेत होती पण तू करून दाखवलं.
हो ना, किती छान.
म्हणजे ते स्वामींनीच. आणि आता त्यांना फिजिओथेरपी डॉक्टरला ऍडमिशन घेतलंय.
खरंच. वाह, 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 वाह!
हो, आता हे सेकंड इयर कम्प्लिशन पण त्याने केलं, एकही विषय म्हणजे घालवलेला नाही, काही नाही.
मस्त.
एवढा न करणारा मुलगा अभ्यास माझ- हो, त्यांच्या चाटीमध्ये तर सर सगळ्यांना सांगतात की तुम्ही स्वामींच करा, हा सोहम तुम्हाला उदाहरण आहे.
करायला लागला. <chuckles>
त्याला प्रत्येक बॅचला बोलवून घेतात सर.
अरे वाह! अरे वाह! बघा.
हो, म्हणतात तू सांग मुलांना की अध्यात्मात काय असतंय.
हं.
तू डॉक्टर असून तू विज्ञान शिकतोयस, पण अध्यात्माची पण जोड लागते मग सर बोलवूनच घेतात.
बरोबर. हां. खरं आहे, अध्यात्माशिवाय काहीच नाही.
हो ताई, एवढे छान अनुभव आहेत ना. आणि ह्या मुलाचा किती दिवस झालं का तर म्हटलं माझ्या मुलामुळे आणि आपला अनुभव ऐकले तर चार मुलं तयार होतील.
हं.
दोन्ही पण मुलं दोन्ही पण मुलं ताई मी चरणावर वाहिली ना स्वामींच्या, दोघं पण करतात स्वामी.
खरं आहे, खरं आहे. किती छान ताई, हे तुमचे संस्कार आहेत.
हो. हम्म, दीदी पण माझ्या आता I T engineer झाली, एक्झाम झाली की तिनं एक्झाम करतानाच बोलली, स्वामी पहिला पगार तुम्हाला देते.
अ,
आठ दिवस हो, तिची ती स्वतः बोललेली.
अरे! बघा.
आणि तिनं पण पुण्यामध्ये आहे तर स्वतः स्वामींची मूर्ती घेतली, तिची पूजन करते.
ओह!
हा पण रोज कॉलेजला जाताना तारक मंत्र एक जपमाळ करतो आणि मगच जातो घरात म्हणजे रूम मधून.
अरे वाह!
हो.
किती छान ना ताई.
मग तिचं पण काही आठ दिवसात लगेच तिला जॉब लागला. ती पहिला पगार घेऊन पण गेली, स्वतः गेली स्वामींच्याकडे.
वाह, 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 वाह!
ती म्हटली मी कोणाला देणार नाही, माझ्या स्वामींना पहिला.
अरे वाह! <chuckles> किती छान.
मग हा अनुभव मला शेअर करायचा होता की ह्याच्यामुळं अजून भरपूर अशी लहान मुलं वयात आलेली खरंच स्वामी सेवेत यावीत.
हां, केलं पाहिजे.
मग मग किती दिवस झाले मी अनुभव शेअर करते पण वेळ आली नव्हती, काय काय माहित नाही मला.
मार्ग दाखवतात. खरं आहे, खरं आहे. किती सुंदर ताई.
आणि छान ताई तुमचा अनुभव ऐकले ना, मी तर जे जे अडचणीत आहे त्यांना म्हणजे पहिले स्वामी ओम चॅनलचा अनुभव ऐका, तुम्ही आपोआप स्वामी सेवेत याल.
हां. <chuckles> खरं आहे, खरं आहे आणि आपल्या ह्याच्यावर जे आहे ते सगळं सत्य आहे ताई.
हो सत्य आहे. मी तेच म्हणते रिअल मध्ये मी स्वतः तीन चार अनुभव शेअर केलेत.
हं.
मग मी पहिल्यांदा त्या लोकांना स्वतः मी माझे अनुभव टाकते आणि मग ते मग दुसरे ऐका, कारण मी तुमच्या जवळच आहे ना, मग तुम्ही आपोआप सेवा करावी लागेल आणि तुमच्या अडचणी पण सुटत जातील आपोआप.
हो. हां. बरोबर, बरोबर. हं.
एकदा श्री स्वामी समर्थ म्हणा, स्वामी तुमच्या जवळ येतात.
हां.
असं काही पहिल्यांदा एवढं जास्त करावं लागतं कारण लोक लगेच विश्वास ठेवत नाही.
येतातच. हं. हां, हां.
मी म्हणते एकदा म्हणा बघा स्वामी तुमच्या जवळ येतात का नाही.
येणारच, बरोबर.
हो. आणि आता स्वामींसारखं दुसरं ब्रह्मांडात देवच नाही की पटकन एका मिनिट सेकंदाला आपल्या जवळ येतात स्वामी, क्षणाला.
खरं, अगदी, अगदी. फक्त मनापासून हाक मारली पाहिजे.
हा, मनापासून हा का आणि आपली लाईन स्वच्छ असावी लागते.
अगदी, अगदी.
कोणाला दोष द्यायचं नाही, कोणी काही करू देत, आपलं आपण आपलं ज्या स्वामी मार्गात आहे तेच करायचं, फक्त खरं बोलणे, कुणाचंही पाप डोक्यावर घेणे नाही.
ताई किती छान विचार आहेत तुमचे.
ही स्वामींनी दिलेलीच बुद्धी.
अगदी.
आपण काय करतोय ताई, सगळं क्षणाक्षणात स्वामी भरलेत आता.
अगदी, अगदी खरं आहे. म्हणजे अ, अ, जसं कर्णाने कसं केलं ताई, की वेळ जाईल म्हणजे कोणत्या क्षणाला मरण येईल सांगता येत नाही.
हम्म, छान ते. होय, नाही.
तर उजव्या हाताने काय आणि डाव्या हाताने काय मला दान करायचंय आणि क्षणात त्याने हे करून टाकलं.
होय बरोबर.
तसं आपण पण क्षणा-क्षणाला स्वामींचा विचार केला पाहिजे.
हो, मी तर तेच म्हणते, कुणाचं पण असू दे, न करणार असेल तर त्याला म्हणते बघ तुला अडचण आली ना, तू एक वेळ स्वामींना बोलव, स्वामी येतात.
<coughs> खरं आहे.
तुम्ही करत राहा, करत राहिल्यावर स्वामी एकदम. म्हटलं मी एवढं करते तर मी आता म्हटलं ना स्वामी माझ्यासाठी या तर माझ्यासाठी, मग तुमच्यासाठी काय येणार नाही, ते येणारच.
अगदी बरोबर. बरोबर.
तुम्ही करत राहा फक्त.
अगदी, अगदी.
स्वामींना आपलं वडील बाप वडील मानलं ना, शंभर टक्के स्वामी आपल्यासाठी आहेत.
हं. अगदी बरोबर. किती छान सांगताय ताई.
छान ताई, तुमचा आवाज पण खूप छान आहे आणि स्वामी परिवार तुम्ही एक मोठी आई असल्यासारखं आहे आमच्या सगळ्यांच्यासाठी.
<chuckles> <chuckles> नाही तुमचा पण छान आहे.
असं थोडा आवाज ऐकला तरी छान वाटतंय.
तुम्ही पण तुम्ही पण किती छान सांगता हो ताई.
<chuckles> ते स्वामींनी दिलेलं मला ज्ञान आहे, माझं स्वतःच काहीच नाही. मी पण विचार करते मी एवढी ज्ञानी कुठली.
नाही पण शिकण्यासारखं आहे ना ताई, हे सगळं शिकण्यासारखं आहे तुमच्याकडनं.
हो हो नाही खरंच आहे, मला भरपूर दिले आणि मी सगळ्यांना देत राहते, करत राहावा. असं काही नाही कोण कोण म्हणतं अनुभव शेअर करायचा नाही, पण उलट आपल्यामुळे चार लोक येतील तर स्वामी सेवेत असं मला वाटत असतंय.
करत राहावं. ताई किती लोकं आता अ, स्वामी सेवेत आले आहेत आणि म्हणजे अ, एकदम सन्मार्गी झालेत हो ताई.
हम्म. हो भरपूर भरपूर लोक ताई येतात भरपूर.
हो.
नाही काही आहे ताई, काही पण म्हणजे स्वामी सेवेत आहेत पण त्याचा दुरुपयोग करणारी पण आता भेटलीत आम्हाला.
हं. आहेत, आहेत. बरोबर आहे.
<chuckles> तुम्हाला भेटलं तसं आम्हाला पण भेटलं.
पण त्यांना स्वामी आणतात ताई जागेवर, स्वामी आणतात त्यांना.
नाही आणावंच खरंच त्या लोकांना आणावं, कारण हे पाप करणं चुकीचं आहे.
हां.
जे सरळ मार्गी लोक आहेत त्यांना जर असं त्रास देणं असेल तर स्वामी खरंच त्यांना त्रास देतील.
हं. हो, हो, हो.
देऊ नयेत, आपली काही ती इच्छा नसते, पण चुकून आपण दुसऱ्या कोणाला आणि जास्त त्रास त्या लोकांचा होऊ नये एवढीच इच्छा असते.
बरोबर. अगदी, अगदी. खरं आहे.
असं काही त्यांना त्रास द्यावा असं नाही, फक्त त्यांची इच्छा पालटावी की करू नये त्यांनी, असं एवढीच इच्छा.
बरोबर, बरोबर. खरं आहे.
छान ताई, तुमचा आवाज तर खूप छान आहे.
नाही, तुमचं पण छान आहे. मला खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
<chuckles>
मी शेअर करते हां ताई.
हा चालेल, ओके चालेल ताई. श्री स्वामी समर्थ.
हां. श्री स्वामी समर्थ ताई.